नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, सावली मैदान पारंपरिक मैदान आणि या मैदानामध्ये तिन्ही नंदी आपले विजय आले, त्याबद्दल काय सांगाल?
अ, सर्वप्रथम म्हणजे असा का ज्यावेळेस पुसेगावचा अ, वरती घाटावरती मैदानाचं नाव असतो, त्या पद्धतीत आपला मुंबई महाराष्ट्रामधला हा नामांकित मैदान सावळी मैदान म्हणजे देसाईकरांचा हा अ, नामांकित मैदान आणि वर्षातून ह्या मैदानाची सगळ्यांना आतुरती असते.
हम्म.
त्या मैदानात प्रत्येकाला असं वाटतं का या- माझ्या या नंदीला गुलाल मिळावा म्हणून.
आज तुम्ही रैना, बाजी आणि भारत आणले, तिघांना पण गुलाल लागला, काय सांगाल त्याबद्दल?
अ, सगळे भारतप्रेमी आणि माझ्या कुटुंब आणि माझ्या मित्रपरिवाराचा आशीर्वाद आणि इथल्या स्थानिक लोकांनी जो नियोजन केला होता, व्यवस्थित पद्धतशीर नियोजन केला होता.
हम्म.
त्या नियोजनाचा अ, आपल्या बैलगाडी मालक अ, जे आहेत ते काही गोष्टी आहेत ना, नियम पाळत नाही.
हम्म. हां.
तर सर्वप्रथम मी अ, म्हणजे अ, माझ्या स- संयोजक जे बैलगाडी मालक आहेत त्यांना हात जोडून विनंती करतो, मुंबईचे जे पण आपले बिंजोडचे मैदान आहेत, ज्या पद्धतीत बॅरिगेट आहेत पाठीमागं, त्या बॅरिगेटचा तोडून आतमध्ये ज्या गाड्या आधीमध्ये घुसतात किंवा जे लोक छोटे छकडेवाले आहेत ते नियम पाळून एक एक दोन दोन तास राहतात लाईनीमध्ये.
हम्म. हम्म.
आणि बरेचसे असे मोठे गाडी मालक आहेत ते डायरेक्ट नियमाचा उल्लंघन करून डायरेक्ट गाडी आपली स्वतःच्या आतमध्ये टाकतात, पा- पाठीमागून येतात, गाडी अं, मध्ये टाकून गाडी हाकलून घेतात.
हम्म.
तर असे बरेचसे गाडी मालक आहेत, बारीक गाडी मालक, त्याने नाराज होतात.
अ,
आम्ही गाडी मालक आहेत, आम्ही काय गाढवाच्या गाड्याने आणल्यात, बैलांच्याच आणल्यात. त्यांनी जरी त्यांचे बैल मोठे नामांकित असतील, हिंदकेसरी असतील, प्रत्येकाला नेम सगळा सारखाच आहे. मी हात जोडून विनंती करतो आपल्या मुंबई, ठाणा, रायगड आणि पालघर कमिटीला, याच्या आधी प्रत्येक अं, म्हणजे प्रत्येकाला न्याय द्यायचं काम केलेलं आहे आपल्या कमिटीने. तर अं, माझा अशी एक अं, मनापासून एक अं, हात जोडून विनंती आहे की ठाणा, रायगड, पालघर आपली जी कमिटी आहे त्या कमिटीने हा खालचा जो अं, व- बैलगाड्यांचा जो गोंधळ होतो सुट्टीवरती, तो सुट्टीवरती गोंधळ नाही व्हायला पाहिजे.
हम्म.
ती तशी जी जो पण कमिटी, जो पण आयोजक कमिटी आहे मैदानाची, त्या कमिटीने आहे ना जास्तीत जास्त खाली अं, ती तशी ओलिंडर आणि अं, नेमाने गाड्या आतमध्ये सोडल्या पाहिजेत. प्रत्येकाच्या गाडीवरती एखाद्याच्या गाडीवर ड्रायव्हर नसतो, एखाद्याचा जोड पाठीमागे असतो तर एखाद्याचा जोड प- पुढं असतो. त्यामुळं काय होतो, एखादा गाडी मला पुढं जाऊन पण त्याला थांबावं लागतो किंवा पाठीमागे जरी त्याचा जोड असला तर त्याला ती तशी नेता येत नाही. मग त्याच्यामुळं काय होतं, काही गाड्या लेट सुटतात.
हम्म, हम्म. अ,
सगळ्यांनी जर नियमाचं जर उल्लंघन न करता जर व्यवस्थित जर केला, मी तर म्हणतो ज्या वेळेस गाडी नोंद होते त्यावेळेस गाडीवरती नोंद होत असताना पावतीवरती नंबर दिला पाहिजे, दोन्ही पावतीवरती, समोरच्या अपोजिट पार्टीला पण तोच नंबर.
हां.
आणि इकडनं जाताना दोन्ही साईडला तुम्ही जेव्हा टोल लावता तिथशी तुम्ही एक वॉकी टाकी ठेवा दोघांकडे आणि त्या पावतीवरती नंबर बघा का ही पावती नंबरची गाडी तिथं आले का.
हं.
ती आली असेल तर त्या गाडी मालकाला आतमध्ये सोडा, त्याच्यावरती ड्रायव्हर असेल तरच सोडा. बघा तुम्ही गाड्या अं, एवढा उशीर लागणार पण नाही, खाली गोंधळ पण नाही होणार आणि व्यवस्थित सगळ्यांना न्याय मिळेल.
दादा, खूप दिवस गुलाल नव्हता भेटत आणि भारतला पण म्हणजे मुंबईमध्ये लवकर आणत नव्हते आणि गुलाल पण नव्हतं भेटत, पण आज आणले आणि मोठ्या मैदानामध्ये चांगला गुलाल भेटला. काय सांगाल त्याबद्दल?
अं, भारतचं एक वैशिष्ट्य आहे का देसाईच्या मैदान जेव्हा जेव्हा आलो मी तेव्हा तेव्हा तो गुलालातच अं, गेलेला आहे.
हां हां का? अं, दादा, घरची गाडी पळवली, कसं वाटलं आजचा आनंद?
अं, घरच्या गाडीचा आनंद वेगळाच असतो आणि आज भारत रैना अं, पळाला, घरच्या गाडीने गुलाल घेतला, खूप छान वाटला.
हां. हं.
माझ्या सहकार्याने पण चांगला वाटला, त्यात बाजीनी पण गुलाल घेतला.
हं. दादा, खूप दिवस म्हणजे गुलालापाशी आपण लांब राहत होतो, गुलाल नव्हता भेटत, काही कारणास्तव आपल्या गाड्या पडल्या. अं, काय शिकला त्यातून?
काय आहे, काही गोष्टी आप अं, बोललं तर आपल्या नियोजनामध्ये काहीतरी चुकी होत होती.
हां.
त्या नियोजनाची मी अं, वारंवार सांगत असतो माझ्या बैलगाडी मित्रांना का ज्यावेळेस आपली गाडी पडते त्यावेळेस आपल्या नियोजनामध्ये काहीतरी बदल करा तुम्ही, काहीतरी चुकी होते किंवा आपलं बैल अं, मध्ये काय कमी आहे किंवा गाडीमध्ये जेव्हा गाडी पडते ते आपल्या जोडीच्या अपोजिटच्या बैलामध्ये आपण जेव्हा पैरा देतो त्या बैलामध्ये किंवा आपल्या बैलामध्ये काहीतरी कमतरता असते त्यावेळेस गाडी पडत असते.
हां. हां.
म्हणून जो पण आपण नियोजन करतो तो विचारपूर्वक जर केला तर नक्कीच तुम्ही गुलाल आणि यशापासून दूर नाही राहणार.
हां. दादा, आज पहिल्यांदाच मा भारत मुंबईला आला मला वाटतं आता आणि पहिलाच गुलाल भेटला, त्याबद्दल काय सांगाल?
हा, आजचा गुलाल खरा म्हणजे आम्हाला खूप महत्त्वाचा होता.
हां.
बक्षिसाचं तर काही नाही, पण प्रत्येक अं, गाडी मालकाला गुलाल महत्त्वाचा असतो. त्या पद्धतीत भारतने आज आम्हाला अं, गुलालात अं, तिन्ही नंदी म्हणजे त्याचे <laughs> चेले पण त्यांनी गुलालातच घेऊन गेला आहे.
हां. <chuckles> हां का? दादा, आज अ, संपूर्ण महाराष्ट्र बघतो, भारत लवकर म्हणजे मुंबईमध्ये प्रवास येत नाही, काही जण बोलतात भारत मुंबईला पळत नाही, पण त्याने सिद्ध करून दाखवलं. काय सांगाल त्याबद्दल?
अं, असे बोलणारे बरेचसे आहेत, त्यांच्या तोंडावरती आपण हात नाही ठेवत.
हां.
त्याच्या आधी भारतने खूप काल गाजवलेला आहे मुंबईचा पण, चांगल्या चांगल्या ठोकलेला आहे, त्या काही बोलायची गरज नाही आहे.
हां. हां.
आणि वरती पण चांगल्या चांगल्या गाड्या आणि चांगले चांगले मैदान, हिंद केसरी असाच नाही झाला तो.
हां.
काही वेळ असतो, सगळे दिवस सगळे सारखे नसतात किंवा सगळे दिवस आपल्याला सुखाचे असे नसतात, कधी कधी दुःखाचे पण असतात. त्याच्यामध्ये आपल्याला काय शिकलं पाहिजे
हं.
आणि काय घेतलं पाहिजे ते महत्वाचं आहे.
अ, दादा, आज गाडी ड्रायव्हर कोण होता?
गाडीवरती आज अं, आवरवाडी नितीन होता अं, भारत आणि रायनावरती, आणि बाजी आणि अं, मार्शलवरती अं, ज्ञानी मामा होता.
हां. आणि आपल्या अ, ज्ञान्या होता सुट्टी मेकर?
सुट्टी मेकर आपल्या भारतच्या वेळेस रवी पवार होता, रवी दादा, आणि अं, माझे सहकारी मित्र होते या साईडला.
हां.
आणि बाजीच्या वेळेस अं, बाळ्यामामा होता, अं, आपला केशव दादा होता, अं, त्यांनीच सोडला.
हां. तर खूप सारे शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.